यानंतर मी विनंती करतोय भारतकुमार मोरे यांना की त्यांनी आपली कविता सादर करावी. भारतकुमार मोरे. ही सगळी कामगार मंडळी आहेत आणि कामगारचं आयुष्य जगताना त्यांच्या आयुष्यात आलेली सगळे जे वेगवेगळ्या गोष्टी आहेत ते कवितेतून साकार करतात. खरं तर ह्या मंडळींना त्यांच्या कामाच्या सगळ्या घाईमध्ये किंवा कामाच्या सगळ्या आघातामध्ये लिहायला वेळ मिळणं कठीण असतं. ज्या पद्धतीचं काम असतं, खूप जण शिफ्टमध्ये काम करतात, पण तरीसुद्धा कवितेची आवड आणि शब्दांवरचं प्रेम आणि शब्दांवरची हुकमत हे त्यांना लिहायला भाग पडते आणि त्यातून हे सगळे कवी जन्माला आलेले आहेत. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया भारतकुमार मोरे यांचं.
विचारपीठावरील कविवर्य विठ्ठल वाघ सर, अरुणजी म्हात्रे सर, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे ॲक्टिव्ह असे कल्याण आयुक्त रविराजे येळवे या सर्वांच्यामुळं हा आज या ठिकाणी योग जुळून आलेला आहे. मी या ठिकाणी एक गझल सादर करतोय. सोप्या सोप्या गोष्टी अवघड करतोय आपण, सोप्या सोप्या गोष्टी अवघड करतोय आपण, जगण्यासाठी किती धडपड करतोय आपण. सोप्या सोप्या गोष्टी अवघड करतोय आपण, जगण्यासाठी किती धडपड करतोय आपण. किती जिभेला सवय लावली बोलण्याची, किती जिभेला सवय लावली बोलायची, कारण नसतानाही बडबड करतोय आपण. जगण्यासाठी किती धडपड करतोय आपण. मनातला हा त्रागा येतो उफाळून वर, मनातला हा त्रागा उफाळून येतोय वर, कोणावर चरफड चरफड करतोय आपण. जगण्यासाठी किती धडपड करतोय आपण. सुखात सुद्धा किती निगेटिव्ह बोलत असतो आपण, सुखात सुद्धा आपण किती निगेटिव्ह बोलत असतो, अशी स्वतःची नुसती परवड करतोय आपण.
झेप घ्यायची भाषा अन झेप घ्यायची भाषा केवळ कविता पुरती, झेप घ्यायची भाषा केवळ कविता पुरती, पंखाची निष्कारण फडफड करतोय आपण, पंखाची निष्कारण फडफड करतोय आपण, सोप्या सोप्या गोष्टी अवघड करतोय आपण, जगण्यासाठी किती धडपड करतोय आपण. धन्यवाद सर.
वा वा वा, फार छान. भारतकुमार मोरे यांनी एक वेगळा रंग, गझलचा रंग आपल्यामध्ये आणला. आणि मग सुरेश भटांची अपरिहार्यपणे आठवण किंवा अनेक गझलकार जे आहेत त्यांची आठवण. आमचा एक चंद्रशेखर सानेकर नावाचा मित्र नेहमी म्हणतो की अशी ही बंधने होती तसा ही कायदा होता, जगाची साथ होती पण प्रवासी एकटा होता. अशी ही बंधने होती तसा ही कायदा होता, जगाची साथ होती पण प्रवासी एकटा होता. सकाळी जागलो तेव्हा सुगंधी केवडा झालो, सकाळी जागलो तेव्हा सुगंधी केवडा झालो, कारण तुझा निश्वास मी रात्री उशाला ठेवला होता, तुझा निश्वास मी रात्री उशाला ठेवला होता.